नमस्कार, मी विधी अधिकार मित्र संतोष जाधव. कायद्याची गोष्ट या आपल्या युट्यूब चॅनलवर मी पुन्हा एकदा आपलं स्वागत करतोय. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला फॉलो करा, लाईक करा, प्रतिक्रिया द्या. तर मित्र हो, गोष्ट छोटी डोंगरा एवढी. कायद्याच्या क्षेत्रातल्या छोट्या छोट्या शब्दांचे अर्थ, म्हणजे शब्द छोटे नसतात, ते मोठेच असतात, परंतु आपल्या ऐकण्यात येतात पण त्याचा अर्थ समजत नाहीत. तर आज आपण दोन शब्द महत्वाचे घेऊया, जे तालुक्याच्या परिसरात, त्या तालुक्यावर न्यायालयाच्या परिसरात गेल्यावर तुम्हाला दिसतात, दिवाणी व फौजदारी न्यायालय. तर दिवाणी न्यायालय म्हणजे कसलं न्यायालय आणि फौजदारी न्यायालय म्हणजे कसलं न्यायालय? तर दिवाणी न्यायालयामध्ये व्यक्ती विरुद्ध व्यक्तीचा खटला चालवला जातो, त्याचं काही मालमत्तेच्या हक्काबाबत किंवा त्याच्या आर्थिक नुकसानीबाबत अशा प्रकारचे जे खटले असतात, व्यक्ती विरुद्ध व्यक्तीचे खटले दिवाणी न्यायालयामध्ये चालवले जातात. तर फौजदारी न्यायालयामध्ये व्यक्ती विरुद्ध व्यक्तीचा खटला नसतो, तर व्यक्ती विरुद्ध राज्य सरकार, समाज, राष्ट्र, देशाच्या विरोधात एखादा गुन्हा, एखादा खून किंवा एखादी चोरी, लूटमार अशा प्रकारचे दरोडे किंवा असे काही जे खटले होतात, ते खटले काय ते व्यक्तीपुरते मर्यादित नसतात, तर ते खटले त्या राष्ट्राच्या विरोधात केलेले असतात, देशाच्या विरोधात केलेले असतात. तुम्ही बघता की महाराष्ट्र सरकार विरुद्ध XYZ किंवा बिहार राज्य विरुद्ध XYZ असे खटले तुम्ही बघितले असतील. तर व्यक्तिगत खटल्यांसाठी दिवाणी न्यायालय आणि राष्ट्राच्या विरोधात खटल्यांसाठी फौजदारी न्यायालय, असा हा दोन शब्दांचा अर्थ आहे.